गार्गी, अगं आवर पटपट, गुढीपाडव्याचं शूट करायचं आणि अजून तुझा मेकअप सुद्धा झालेला नाहीये.
शांत. मेकअप करायला असा कितीसा वेळ लागतोय? फक्त 5 मिनिटांमध्ये मी 7 प्रोडक्ट वापरून मेकअप करणार आहे.
5 मिनिटात मेकअप शक्य आहे का ग?
इम्पॉसिबल का पॉसिबल करना ही Lokmat Sakhi का काम आहे. त्यामुळे 5 मिनिटांमध्ये 7 प्रोडक्ट वापरून हा हा म्हणता मेकअप करते की नाही बघ. चॅलेंज?
चॅलेंज या, पुढच्या 5 मिनिटात मी पुन्हा येईन.
येस. तर मंडळी, स्क्रीनवरची ही घड्याळाची टिकटिक चालू होण्याआधी सगळ्यात महत्त्वाच्या 2 टिप मला तुम्हाला द्यायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, मेकअप करण्याआधी तुमच्या त्वचेला, तुमच्या स्किनला मेकअपसाठी प्रिपेअर करण्याची खूप महत्त्वाची गरज असते. त्याच्यासाठी आपण काय करायचं, एक म्हणजे मॉइश्चरायझर आणि दुसरं म्हणजे सनस्क्रीन. तर आपण आता पहिले मॉइश्चरायझर लावून घेऊया. व्यवस्थित तुमच्या संपूर्ण चेहऱ्याच्या स्किनला मॉइश्चरायझर लावून घ्यायचंय. डोळ्यांच्या खाली सुद्धा लावा, कारण बरेचदा डोळ्याच्या खालची जी त्वचा असते ती आपली थोडी सेन्सिटिव्ह असते, पातळ असते आणि त्याच्यामुळे त्याला प्रॉपर मॉइश्चराईज करणं अत्यंत गरजेचं असतं. मॉइश्चरायझर लावून झाल्यानंतर दुसरा पार्ट येतो तो म्हणजे सनस्क्रीन. थोडंसं सनस्क्रीन तुम्ही घ्या आणि तुमच्या त्वचेला, तुमच्या स्किनला मेकअपसाठी किंवा सगळ्यासाठी प्रिपेअर करा आणि प्रोटेक्ट करा. तर चला तर मग आता या दोन्ही गोष्टी मी कन्सिडर करत नाही मेकअपमध्ये. आपण घड्याळाची टिकटिक जी आहे ती सुरू करूया आणि आपला मेकअप फक्त आणि फक्त 7 प्रोडक्टमध्ये सुरू करूया.
नंबर 1, प्रायमर. मी पिलग्रीमचं gel moisturiser as a primer म्हणून वापरते, ज्यामुळे ओपन पोर्स हे क्लोज होतात आणि चेहऱ्याचा सरफेस जो आहे, तुमची त्वचा जी आहे ती छान प्लेन दिसते आणि मेकअप खूप छान बसतो. त्यानंतर नंबर 2, मी पुढे इनसाइटची कन्सिलर पॅलेट जी आहे ती वापरते. पटापट एखादा लुक अचीव्ह करण्यासाठी आणि फार तुम्हाला चेहऱ्यावर मेकअपचा थर नको हवा असेल, एक makeup plus no makeup look तुम्हाला अचीव्ह करायचा असेल तर ही कन्सिलर पॅलेट अमेझिंग आणि अफोर्डेबल आहे. यामध्ये ऑरेंज कलर करेक्टर सुद्धा आहे. जर तुमच्या चेहऱ्यावरती काही डाग असतील किंवा पिगमेंटेशन असेल, डोळ्याखाली डार्क सर्कल असतील तर तुम्ही ऑरेंज कलर करेक्टर वापरू शकता आणि त्यानंतर त्यावरती कन्सिलर तुमच्या शेडप्रमाणे कन्सिलर आणि हे फाउंडेशन लावा. व्यवस्थित जिथे जिथे माझे डार्क सर्कल्स मला वाटत आहेत तिथे मी थोडा लाईट टोन लावते आणि जिथे नॉर्मल माझी स्किन आहे तिथे नॉर्मल टोन लावते. छान ब्युटी ब्लेंडरनी मी ब्लेंड करून घेते. त्यानंतर पुढच्या स्टेपकडे आपण वळतोय. तिसरी स्टेप आपण पाहूया. पिलग्रीमचं मी पुढे कॉम्पॅक्ट पावडर वापरते. तुम्ही तुमच्या कलर टोन प्रमाणे कॉम्पॅक्ट पावडर कुठल्याही कंपनीची घ्या आणि छान तुमचा जो बेस आहे तो सेट करून घ्या. बेस सेट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता एक मॅट लुक तुमच्या चेहऱ्याला येत आहे.
पुढच्या स्टेपकडे आपण वळतोय. चौथी स्टेप, मी झुडिओचं लिप आणि चिक टिंट जे आहे ते घेतलंय. कुठल्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. या लिप आणि चिक टिंटचा फायदा असा आहे तो म्हणजे एक नॅचरल लुक अचीव्ह करण्यासाठीही खूप मदत करत असतं. कुठल्याही प्रकारचा ब्रश न वापरता फक्त बोटांच्या मदतीनं मी हा संपूर्ण ब्लश जो आहे तो ब्लेंड करते. सगळ्यात पहिले मी आयशॅडोज म्हणून हा ब्लश लावते, नंतर थोडंसं गालाला आणि थोडंसं नाकाला हायलाईट करण्यासाठी आणि एक नॅचरल लुक देण्यासाठी मी नाकाला पण लावून घेतले आणि छान बोटांच्या मदतीनं मी ते ब्लेंड करून घेते. सगळ्यात महत्त्वाचं, याचं पिगमेंटेशन थोडं कमी असल्यामुळे मी कॉम्पॅक्ट लावल्यानंतर हे लावते, पण काही असे ब्लश आहेत की ज्याचं पिगमेंटेशन हे खूप जास्त असतं, त्यावेळेस तुम्ही पहिले बेस लावा, फाउंडेशन लावून घ्या आणि त्यानंतर त्यावरती ब्लश लावा आणि मग कॉम्पॅक्ट लावा. पुढच्या स्टेपकडे आपण वळूया. पाचवी स्टेप, पुढे मी झुडिओची काजळ पेन्सिल घेते. डोळे खूप आखीव रेखीव करण्यासाठी आणि छान मोठे दिसावे त्याच्यासाठी काजळ खूप महत्त्वाचं असतं. मार्केटमध्ये ना आजकाल वेगवेगळ्या प्रकारचे काजळ अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या रंगाचे काजळ अवेलेबल आहेत. मी जेट ब्लॅक घेतलंय, पण जर तुम्हाला अजून तुमचे डोळे छान मोठे दिसावे असे वाटत असतील तर तुम्ही व्हाईट काजळ घेऊ शकता किंवा ब्ल्यू काजळ पेन्सिल सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. सहाव्या स्टेपकडे आपण वळतोय. आपण पुढे आयलायनर लावून घेतोय. झुडिओचं मी आयलायनर घेतलेलं आहे, अफोर्डेबल असं आयलायनर. डोळे छान रेखीव दिसण्यासाठी आयलायनर खूप इम्पॉर्टंट असतं. तुम्ही पाहू शकता लायनर लावल्यानंतर डोळे माझे खूप छान मोठे आणि रेखीव दिसत आहेत. पुढची सातवी स्टेप जी आहे ती म्हणजे इनसाइटची मी लिपस्टिक लावतेय. अशा प्रकारे आपला मेकअप जो आहे तो आता पूर्ण झालाय. पण जरा थांबा, एक जुगाड जे आहे ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. एक अशी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला पण माझ्यासारखी खळी पडते पण ती फार दिसून येत नसेल ना तर ती एनहान्स करण्यासाठी ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. काजळ किंवा कुठल्याही प्रकारचं ब्राऊन किंवा डार्क कलरचं आयशॅडो जे असतं ते घ्या, बोटावर घ्या आणि तुमच्या खळी जिथे आहे, जिथे खळी तुम्हाला पडते तिथे थोडंसं ते लावा आणि छान ब्लेंड करून घ्या. अगदी लाईट लावा. त्याच्याने काय होईल, एक खळी एनहान्स करण्याचं ते काम करतं, एक वेगळ्या प्रकारची हायलाईट तुमच्या त्या खळीला मिळते आणि खळी तुमची छान दिसून येते. टडा, कसलं भारी वाटतंय ना. आणि हा झटपट मराठमोळा लुक इनकम्प्लीट आहे जोपर्यंत या मराठमोळ्या लुकवरती छान चार चांद लावायला मी चंद्रकोर लावत नाही. मस्त चंद्रकोर लावून घेते आणि अशा प्रकारे माझा हा 5 मिनिटांमध्ये 7 प्रोडक्ट वापरून मी छान मेकअप लुक अचीव्ह केलाय.
वा गार्गी, खूप सुंदर दिसतेस हा, आणि तेही 5 मिनिटात रेडी झाली आहेस तू.
Thank you. तुला म्हटलं होतं की नाही 5 मिनिटांमध्ये मी तयार होते. आणि तुला गंमत माहितीये का, 5 मिनिटात फक्त आणि फक्त 7 प्रोडक्ट वापरून मी तयार झाली आहे.
खूप सुंदर दिसतेस, म्हणजे 5 मिनिटात तू तुझं चॅलेंज एक्सेप्ट केलेलं आहेस.
येस.
बरं, खूप झाला टाइमपास, बाहेर सगळे थांबलेत, ये पटपट.
बर, तर मंडळी, हा 5 मिनिटात 7 प्रोडक्ट वापरून जो मी लुक अचीव्ह केलाय तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रकारचे फॅशन, लाईफस्टाईल, वुमन हेल्थ असे वेगवेगळे विषय पाहण्यासाठी Lokmat Sakhiला नक्की सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.